शहरातील प्रभाग क्रमांक पाच मध्ये रस्ते, गटारी आणि घंटागाडीच्या अनियमित सेवेमुळे निर्माण झालेल्या समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने धुळे महानगरपालिकेला अनोख्या पद्धतीने कचरा भेट देऊन लक्षवेधी आंदोलन केले. जोपर्यंत प्रभागातील समस्या सुटत नाहीत तोपर्यंत रोज एक गोणी कचरा मनपा परिसरात आणून टाकण्याचा इशारा मनसेने दिला आहे.
एक महाराष्ट्र सैनिक आणि प्रभाग प्रभाग प्रा- पाचचा एक जाणता नागरिक, आज आम्ही एक गोणी भरून कचरा महापालिकेच्या हवाले करायला आलेलो आहोत. प्रभाग क्रमांक पाचची पूर्ण रस्त्याची दैनंदिन अवस्था झालेली आहे आणि घंटा गाडीची आणि स्वच्छते कर्मचारी जे आहेत त्यांनी फार प्रभाग क्रमांक पाच हा पाकिस्तानात आहे असं समजलेलं आहे. त्या अनुषंगाने आम्ही महानगरपालिकेला आज जागरूक करायला आलेलो आहोत. एक लक्षवेधी आंदोलन आम्ही इथं केलेलं आहे की आम्ही भारतात येतो, महाराष्ट्रात येतो आणि आम्ही प्रभाग क्रमांक पाच मनपाच्या हद्दीत येतो. गेल्या दोन महिन्यापासून घंटागाडी ही एक आठवडा आड, दोन आठवडा आड अशी येत आहे आणि आपण सगळे बघू शकतात प्रभाग क्रमांक पाचच्या रस्त्यांची काय दुरावस्था झालेली आहे. त्या अनुषंगाने जे गटरीची घाण असेल ते गेले चार चार पाच पाच दिवस ते गटरीची घाणे घेऊन जात नाही. घरामध्ये कोणाच्या चिमुकले लहान बालक असतील, अ, वयोवृद्ध आहेत, कोणाला काही आजार आहे, आपण सर्वजण सक्षम आहोत की गटरीची घाणी घराच्या समोर तीन तीन चार चार दिवस पडल्याने कशा प्रकारचा दुर्गंध येतो, त्या दुर्गंधाने कशा प्रकारचे काय काय आजार होतात, या सगळ्याला कारणीभूत कोण, तर ही भ्रष्ट महापालिका आहे. आज एक घराचा साधारण कचरा एक गोणी आज येतो, त्या गोणी आम्ही कुठे टाकायला जायचं? उखरड्यावर टाकलं तिथं गुन्हा दाखल होणार, दुसऱ्या कुठे पब्लिक प्लेसेसवर फेकलं तिथं गुन्हा दाखल होणार. तर आज आम्ही एक गोणी आणि एक बॉक्स भरून भेट स्वरूपात आम्ही अतिरिक्त आयुक्तांना आज आम्ही भेट दिलेली आहे कचऱ्याची आणि एक गोणी कचरा आज आम्ही महापालिकेच्या दालनात टाकून देणार आहोत. आणि सदर आमची मागणी पूर्ण न झाल्यास आम्ही रोज हा कचरा आणून महापालिकेच्या हवाले करू. धन्यवाद.